शेतकरी बंधूंनो,
आदरणीय छगन भुजबळ साहेब हे ज्या समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या बॅनरवर आम्ही संविधान चौक नागपूर इथे धरणे आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे. मी प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश पिसे, राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहे, ओबीसी क्रांती दलाचा कार्याध्यक्ष आहे आणि अखिल तेली समाज महासंघाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, ओबीसी जनमोर्चाचा उपाध्यक्ष आहे. मी या सगळ्या भूमिकेतनं हे सांगतो आहे की हे आंदोलन केवळ आपण नागपूरपुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवून आपल्याला न्याय मिळणार नाही, कारण ज्याही पॉलिसीज बनतात त्या केंद्रामध्ये बनतात, खास करून जी आरक्षणाची पॉलिसी आहे, जातनिहाय जनगणनेची पॉलिसी आहे, तर ही जी आहे ही केंद्र सरकारशी निगडीत आहे. आणि म्हणून आपली मागणी जी आहे ती प्रामुख्याने आपण कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचा हा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे. होतं कसं की आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टीत महाज्योती तुम्हाला हे देऊन टाकतो, पोरांना हे देऊन टाकतो, बहात्तर हॉस्टेल देऊन टाकतो, या मागण्या आपल्या फार क्षुल्लक आहेत, त्याच्यावर आपण कॉम्प्रोमाइज करून आपलं आंदोलन थांबवलं नाही पाहिजे. आपली प्रामाणिक मागणी प्रामुख्याने असली पाहिजे ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेची. केवळ ओबीसी नव्हे तर ओबीसी समवेत सर्व प्रवर्गाच्या जातनिहाय जनगणनेची मागणी आपली असली पाहिजे, ती शेवटपर्यंत आपण रेटून धरली पाहिजे. समजून झालं की केंद्र सरकारला जर काही कारणास्तव एवढ्यामध्ये जर ते करणं शक्य नसेल तर सगळ्या प्रामुख्याने ज्या ज्या राज्यांमध्ये जनगणना झाली आहे तिथे हे प्रूव्ह झालं आहे की ओबीसी हा अराउंड सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आहे, आपण रफली सिक्स्टी पर्सेंट मानूया. आमचं म्हणणं आहे की जेही केंद्रामधले राजकीय पक्ष आहेत किंवा ज्या काही इंडिया आघाडी आहे किंवा एन डी ए आहेत यांनी हे ठरवून टाकायला पाहिजेत की जर ओबीसी सिक्स्टी पर्सेंट आहेत तर आम्ही सिक्स्टी पर्सेंट विधानसभेच्या, लोकसभेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा आमच्या पक्षाच्या आम्ही साठ टक्के ओबीसींना देणार. हे प्रामाणिक त्यांनी धोरण अवलंब अवलंबिलं पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की समजून चाला की ई डब्ल्यू एसचं आरक्षण आपण दहा टक्के दिलं म्हणजेच इंदिरा सहाणीची जी पन्नास टक्क्याची जी कॅप होती ती ऑलरेडी क्रॉस झालेली आहे, तर ती पंच्याऐंशी टक्के जर इथे जर बहुजन समाज आहे तर तुम्ही पंच्याऐंशी टक्के आरक्षण तुम्ही घोषित करा ना, काहीच प्रॉब्लेम नाही. जरांगेंचाही प्रश्न सुटतो आणि इथल्या ओबीसींचाही प्रश्न सुटतो, एस सी एस टीचाही प्रश्न सुटतो, मुस्लिमांचाही प्रश्न सुटतो. म्हणून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावर आम्ही आधी मध्य प्रदेश आणि छत्तीसगड इथे मी बिलासपूरला आंदोलन केलं, त्याच्यानंतर गोव्याला, महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांना मिळून आम्ही गोव्याला आंदोलन केलं सहा आणि सात ऑगस्टला. त्याच्यानंतर मागच्या तीस आणि एकतीसला राजस्थान आणि जवळपास सत्तावीस स्टेटमधले प्रतिनिधी, ताईची मुलं वगैरे होती, सत्तावीस स्टेटचे प्रतिनिधी आले.
तिथेही आम्ही तीच मागणी नरेंद्र मोदी साहेबांच्या धाकट्या भावांना, वडील भावांना, तिथल्या मुख्यमंत्र्यांना दिली. आणि आता माझं आंदोलन येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीसला बिहारला आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जो जरांगेंच्या माध्यमातून मराठ्यांचं जे कुणबीकरण आणि ओबीसीकरण सुरू आहे याला आमचा सक्त विरोध आहे. कारण जेव्हा तुम्ही प्राप्त जे म्हटलं आहेत किंवा जे सुटेबल can caste म्हटलं आहेत तर ती आयडेंटिटी आता वगळून तुम्ही जर सरसकट जर द्यायला लागलेत तर सरसकट जर समजून चालला की तो मराठा कुणबी झाला आणि ओबीसीत आला तर निश्चितच इथल्या सगळ्या ओबीसींच्या ताटातलं अन्न जे आहे ते हिसकवल्या जाणार, यात वाद नाही आहे.
हे आंदोलन कंटिन्यू राहणार तुमचं संविधान?
आता आमची काल परवाला एक बैठक झाली रवी भवनमध्ये, मला वाटतं आपण सगळे पत्रकार बंधू होतात. बारा तारखेला आमची एक कोर कमिटीची बैठक आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्याच ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या ज्या जाती आणि ज्या संघटना आहेत किंवा जे काही राजकीय समूह आहेत ते आमच्यासोबत आहेत. हे काही कुणाला काउंटर करण्यासाठी नाही.
बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय ओबीसी,
जय ओबीसी. भुजबळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
तानाशाही नहीं सहेंगे, तानाशाही नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे. भुजबळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, निजाम मुर्दाबाद, मुर्दाबाद,
निजाम गॅजेट मुर्दाबाद,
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 मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निजाम गॅजेट मुर्दाबाद.
माझं नाव विद्या बहेकार. मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची जिल्हाध्यक्ष आहे आणि आजचं हे जे आंदोलन आहे हे आमचे माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज करत आहोत आणि इथे जमलेले सर्व माझे ओबीसी बांधव आणि भगिनी. आजचा विषय असा आहे की जे जरांगेंनी आता जो त्यांचा जो उपोषण सुरू होतं या दरम्यान शासनाने त्यांना जे हैदराबाद ग्रॅज्युएट हे जे जी आर जी आर लागू केलं आहे ते जी आर इथे आम्ही निषेध करत आहोत की असला कुठलाही जी आर पास आम्ही होऊ देणार नाही आणि जो झालेला आहे तो आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही रद्द करावा असं मुख्यमंत्री साहेबांना निवेदन करत आहे. आणि तसेच जर आता जर आपण बघितलं की एका ताटामध्ये एकच व्यक्ती जेवू शकते, जर दुसरा जर व्यक्ती त्यामध्ये जेवण करायला बसला तर दोघांचाही पोट भरणार नाही. याच प्रकारे मराठ्यांचं आणि ओबीसीचं जे आरक्षण एकत्र आलं तर ओबीसीला काहीच उरणार नाही. आणि तसंही जर बघितलं तर ओबीसीमध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत आणि त्या जातीचं प्रमाण खूप मोठं आहे की त्यामध्ये मराठा जर सहभागी झाले हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. कुठल्याही जसं ज्याप्रमाणे नागपूर असो किंवा मुंबई असो, अशा कुठल्याही आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि मुंबईतच नाही तर दिल्लीपर्यंत आम्ही ओबीसी मोठ्या संख्येने उपस्थित होऊ. आणि माझे दोन शब्द बोलते. जय ज्योती, जय क्रांती.
जय क्रांती.
जय ओबीसी.
हा लढा आपल्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
हा लढा आपल्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
आरक्षण कोणाच्या आरक्षण कोणाच्या हक्काचं, आरक्षण कोणाच्या हक्काचं, जय ज्योती, जय ज्योती,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. जय क्रांती, जय क्रांती. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जय ओबीसी,
जय असो, जय असो, जय ओबीसी.
मी निशा मुंडे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद शहर अध्यक्ष, नागपूर. आज इथे उपस्थित सर्व बंधुबंधूंचे मी आभारी आहे, कारण या लढ्यात त्या सहभाग घेऊन पाठीमागे आमचं बळ वाढवत आहे. ओबीसींचा लढा जो आदरणीय मंत्री महोदय भुजबळ साहेबांनी सुरू केलेला आहे, ते ओबीसीचे महामेरू, त्यांना काय म्हणावं मला हे समजत नाही. आमच्यासाठी ते दैवतच आहेत. त्यांनी जो लढा उभारलेला आहे त्यात आम्ही आमचा एक छोटासा फुल नाही फुलाची पाकळी असा वाटा त्यात, याचाच आम्हाला समाधान आहे. या ह्याच्यात मराठी मराठा समाजाला जे राज्य सरकारने पाठिंबा दिला, ते गॅजेट आणलंय हैदराबादी, कुठून काय कसं मला काहीच कळत नाहीये. आणि त्याचा या ह्याच्यातून ओबीसीच्या ह्याच्यातून वाटा जायला नको एवढीच आमची इच्छा आहे. आणि जर तसं काही असेल, सगळ्यांनी सगळ्याबद्दल बोललेलंच आहे की आमच्या जेवणातून त्यांना वाटा कसा काय, ना यांचं पोट भरण आमचं ना त्यांचं पोट भरणार आहे. भुजबळ साहेब म्हणतात आम्ही फक्त त्यांच्या आदेशांचीच वाट पाहतो, आमचे दैवत आहेत, ते आम्हाला प्रोत्साहित करतात, आम्हाला त्यांच्याकडून शक्ती मिळते. आदरणीय भुजबळ साहेबांची आयु खूप लंबी होत, कारण त्यांच्यामुळे कदाचित आम्हाला न्याय मिळू शकेल. म्हणून ही चेतना, हे प्रोत्साहन, ही ऊर्जा फक्त त्यांच्याकडून आम्हाला मिळते आणि त्यांच्या आदेशानुसारच आम्ही आज इथे जमलो आहोत. ते जे म्हणतील ते, ते नागपूरला आंदोलन म्हणतील ना, साखळी उपोषण म्हणतील उपोषण, मुंबईत जाऊन बसायला म्हणतील आम्ही बसायला तयार, पण ह्या गॅजेटचा आम्हाला निषेध आहे. हा गॅजेट आम्हाला कुठूनही मान्य नाही. आणि आमच्या ह्याच्यातून आरक्षण जर त्यांच्या ह्याच्यात दखलंदाजी कोणत्याही पद्धतीची इन्व्हॉल्वमेंट जर झाली तर आम्ही ते खपवून घेणार नाही. ओबीसी ज्या पद्धतीने मराठा मुंबईत आज जाऊन पण त्यांनी ज्या ज्या प्रकारची नाटकं जरांगेची जे नाटकं सुरू झाली, जे त्यांनी मिळवून घेतलं, ते कुठेही राज्य सरकारला शोभण्यासारखं नाही आहे. आमच्याकडून आमच्या बांधवांना, आमच्या भगिनींना, आमच्या ओबीसींना हा अन्याय मान्य नाही आणि हा अन्याय होऊ नये असं राज्य सरकारना विनंती आहे. आमचं आरक्षण फक्त आम्हाला मिळावं. ते कुठल्या फक्त नोकरीच्याच बाबतीत नाही, सगळ्याच बाबतीत आम्हाला आरक्षण आहे, आमचाही हक्क बनतो, आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. पासष्ट पर्सेंट आरक्षणाचे आम्ही अधिकारी आहोत आणि आमचं असं डावलून कुणाला आमच्या हिश्श्यातून देणं हे कसं काही शक्य आहे? राज्य सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
हा लढा कोणाचा? आपल्या हक्काचा, आरक्षण आपल्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
आरक्षण आपल्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
हा लढा कोणाचा?